Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं म्हणून. त्यासाठी टू बीच्या रूपापासून कसे वाक्य बनविले जातात ते मी आपणास शिकवत आहे. त्या वाक्याची रचना कशी असते ते सुद्धा शिकवत आहे. आणि ॲम is R या टू बीच्या रूपाचा वाक्यामध्ये कसा उपयोग होतो ते आपणास मी सविस्तरपणे शिकवत आहे. तर आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे I am proud of you. I am proud of you. तर या वाक्यामध्ये काय केलं आपण? आय हा कर्ता वापरला, ॲम हे टू बीचं रूप वापरलं, प्राऊड ऑफ you तुझा अभिमान आहे, हे काय केलं आपण? हे कर्म म्हणून वापरलेलं आहे, हे ऑब्जेक्ट आहे. मग होतं की मला तुझा अभिमान आहे. तुझा अभिमान आहे. दुसरं वाक्य बनवू. You are a teacher. You हे प्रोनाऊन वापरलं आपण आणि आर हे टू बीचं रूप वापरलं अनेक वचनी. अ टीचर, तू शिक्षक आहेस. तू किंवा तुम्ही म्हणू शकता याला, तुम्ही शिक्षक आहात, आहेत किंवा तू शिक्षक आहेस. तिसरं वाक्य बनवू. You are milkman. You are milkman. Milkman म्हणजे दूध देणारा. दूध देणारा म्हणजे तो कोण असतो? गवळी असतो. तू गवळी आहेस. तू गवळी आहेस. चौथं वाक्य बनवू आपण. He is ready. He is a ready.
तो तयार आहे. तो तयार आहे. बघा, इथं सुद्धा आपण काय केलं? प्रोनाऊन वापरलं, त्यानंतर टू बीचं रूप वापरलं आणि त्याच्यानंतर रेडी हे कर्म वापरलं. Number 5, she is at home. She is at home. She pronoun, she म्हणजे ती, इज हे टू बीचं रूप वापरलेलं आहे, ॲट होम म्हणजे घरी, ती घरी आहे. ती घरी आहे. It is cow. It is cow. It is cow. ती गाय आहे. ती गाय आहे. We are Indians. We are Indians. आम्ही भारतीय आहोत. आम्ही भारतीय आहोत. They are lazy. They are lazy. ते आळशी आहेत. ते आळशी आहेत. तर दे हे प्रोनाऊन वापरलं आपण, सर्वनाम वापरलेलं आहे, आर हे टू बीचं अनेकवचनी रूप वापरलं आणि लेझी हा कर्ता म्हणून वापरलेले आहे, म्हणजेच ते आळशी आहेत. Rama is a typist. Rama is a typist. Rama typist आहे किंवा रामा टंकलेखक आहे. रामा टंक लेखक आहे.
Shyama is a strong. Shyam मजबूत आहे. श्याम मजबूत आहे. तर अशा पद्धतीनं आपण काय करतो? सर्वनाम वापरतो. सर्वनामानंतर आपण टू बीचं रूप वापरतो आणि त्यानंतर कर्म वापरतो. असं आपण प्रत्येक वाक्यामध्ये या पद्धतीनं आपण याची रचना केली आहे. म्हणजेच आपण याचं सूत्र लिहू शकतो असं, कर्ता अधिक एम, is आणि आर यांच्यापैकी एक आणि कर्म. ही होती बघा वाक्याची रचना. ही वाक्याची रचना तुम्ही या पद्धतीनं करा आणि तुम्ही लिहून काढा वाक्य, तुमचे वाक्य चुकत नाहीत. त्यामुळे या वाक्यांना तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना तुम्ही शेअर करा. या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.